समाजामध्ये दररोज वेगवेगळ्या आणि नवनवीन संकल्पना राबवत अनेक विवाह सोहळे होत आहेत. पण विवाहाच्या प्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत नांदारी इथल्या अनिल कांबळे आणि वारुळच्या स्नेहा चौधरी या प्राथमिक शिक्षकांनी साधेपणानं लग्न केलं आणि लग्नाची रक्कम अनाथ आश्रमासाठी खर्च केली. शाहूवाडी तालुक्यातील नांदारी गावचे प्राथमिक शिक्षक अनिल कांबळे आणि कांबळेवाडीच्या प्राथमिक शिक्षिका स्नेहा चौधरी यांनी नुकताच विवाह केला. विवाहादरम्यान वरात गाडी, डॉल्बी, पै पाहुणे, शाकाहारी मांसाहारी जेवणाचा बेत या सगळ्याला बगल देत या जोडप्यानं सामाजिक बांधिलकी जपत विवाहाची रक्कम विशेष मुलांच्या अनाथ आश्रमासाठी खर्च केली. विवाहासाठी झिरो बजेट संकल्पना राबवून कांबळे यांनी समाजापुढं एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. विशेष म्हणजे नातेवाईक आणि मित्रमंडळींनी विवाहाला येताना आहेर किंवा गिफ्ट आणण्याऐवजी वही, पेन आणि सॅनिटरी नॅपकिन आणावं असं आवाहन नवदाम्पत्यानं केलं होतं. त्याला प्रतिसाद देत विवाह सोहळ्याप्रसंगी सॅनिटरी नॅपकिन, वही आणि पेन असं शैक्षणिक साहित्य मोठ्या प्रमाणात संकलित झालं. हे साहित्य गरीब आणि गरजू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दिलं जाणार आहे. या विवाहाला शाहूवाडी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या सत्यशोधक विवाहासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कृष्णात कोरे आणि वैशाली सुतार यांनी पुरोहित म्हणून काम पाहिलंय. विशेष मुलांच्या अनाथ आश्रमात विवाह करून कांबळे दाम्पत्यानं समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केलाय. B न्यूजसाठी नांदारीहून किरण मस्कर.